नमस्कार मंडळी, चला तर मग आज कोणतीही रेसिपी न दाखवता आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे गावाकडच्या पद्धतीने किंवा गावाकडे मी मेहंदी कशी लावते केसांना आणि केस एकदम सिल्की होतात, त्याचबरोबर एकदम मऊ मऊ होतातच, परंतु एकदम चॉकलेटी कलरचे देखील होतात. चला तर मग आपण आज मेहंदी कशी लावायची हे बघणार आहोत. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीची मेहंदी एकदा नक्की बन लावून बघा केसांना, खूप मस्त केस होतात, एकदम चॉकलेटी दिसतात आणि त्यासोबतच केस एकदम सिल्की होतात, अजिबात गुंता होत नाही. बघू शकता केस किती मस्त झालेले आहेत मेहंदी लावल्याच्या नंतर, एकदम असं चॉकलेटी कलरचे झालेले आहेत, खूप स्ट्रॉंग केस होतात. या पद्धतीची मेहंदी तुम्ही एकदा कालून बघा आणि केसांना लावून बघा. चला तर मग वेळ न घालवता लगेच सुरुवात करूयात. सगळ्यात अगोदर मी आता कढीपत्ता घेणार आहे. मेहंदी भिजवण्यासाठी आपला कढीपत्ता लागणार आहे. तुमच्याकडे जर वाळलेला कढीपत्ता असेल, फ्रेश कढीपत्ता नसेल तरी देखील चालू शकतं. चला तर मस्त फ्रेश कढीपत्ता तोडून आणलेला आहे, त्याला अगोदर धुवून घेतलं आणि तो आता कढाईमध्ये टाकून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये दोन चमचे मेथीचे दाणे टाकून घ्यायचे. तर मी हे मेथीचे दाणेसुद्धा घरचेच आहे, घरच्या मेथीचे काढलेले आहेत. चला तर मग आता यामध्ये अर्धा चमचा मी चहा पावडर टाकून घेतलेली आहे. त्यानंतर फुलं असतील तुमच्याकडे जास्वंदीचे तर ते तुम्ही वापरू शकता, नसेल तर पाला त्याचं जे पानं असतात ते सुद्धा वापरू शकतात किंवा छोट्या कळ्या असतील त्या सुद्धा तुम्ही वापरू शकता. त्याने सुद्धा केस मस्त स्ट्रॉंग होतात आणि एकदम सिल्कीसुद्धा होतात. जास्वंदीचे फुलं नाही भेटले तर पानंसुद्धा वापरले जाऊ शकतात, खूप मस्त केस होतात याने सुद्धा. चला तर मग काही कळ्या होत्या त्यासुद्धा घेतल्या, त्यासोबत मी इथे पानंसुद्धा आणि कळ्या घेतलेल्या आहेत. चला तर सगळं साहित्य एकत्र करूयात. त्यानंतर कळ्या थोड्याशा चुरगळून टाकायच्या, म्हणजे फुलामधला सगळा अर्क पाण्यामध्ये उतरेल आणि मेहंदीचा रंगसुद्धा छान येईल. चला तर मग आता कळ्यासुद्धा टाकून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये जेवढं पाणी टाकायचं आपलं तेवढं पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे तुम्हाला किती मेहंदी कालवायची त्यानुसार इथे पाणी टाकू शकता. तर मी एक अर्धा तांब्याभर पाणी टाकून घेतलेलं आहे, याला आपल्याला उकळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारची मेहंदी एकदा नक्की लावून बघा, केस एकदम सिल्की होतात. उन्हाळ्यामध्ये केसांमध्ये गुंता होतो, तसेच केस कोरडे किंवा रुक्ष होतात, त्यामुळे या पद्धतीचे केस तुम्ही नक्की करून बघा या पद्धतीने मेहंदी कालवून. तर इथे मी निशा मेहंदी कलर घेतलेला आहे, ब्राऊन कलर घेतलेला आहे, दोन पॅक घेतलेले आहेत छोटे असल्या कारणाने. तर तुम्हाला जी मेहंदी वापरायची ती इथे तुम्ही वापरू शकता. ब्लॅक वापरायची असेल तर केस ब्लॅक होतील आणि ब्राऊन वापरायची असेल तर केस एकदम सिल्की आणि चॉकलेटी देखील होतील. ब्लॅकमध्ये सुद्धा अशा पद्धतीने जर तुम्ही कालून बघितली ह्या पाण्यामध्ये तरीसुद्धा केस एकदम सिल्की होतात. तर इथे मला चॉकलेटी केस बनवायचे होते, त्यामुळे मी ब्राऊन वापरली आणि या पाण्यामुळे केस एकदम सिल्की होतात, चॉकलेटी कलर येतो. चला तर आता मेहंदी आपण कालून घेऊयात. तर तुम्ही हाताने कालू शकता किंवा मग हातामध्ये पिशवी घालून सुद्धा कालून घेऊ शकता. तर मी पाणी थोडंसं कोमट आहे तेच लगेच वापरलेलं आहे, गरम पाणी वापरू नका, नाहीतर मग मेहंदीचा रंगसुद्धा वेगळा येऊ शकतो किंवा मेहंदी व्यवस्थित कालवल्या जाऊ शकत नाही, त्यामुळे थोडंसं कोमट झाल्यावरच कालून घ्यायची आहे. थोडा वेळ मी उलटण्याने कालून घेतली, त्यानंतर हातानेच कालून घेणार आहे. तर खूप मस्त असे केस सिल्की तयार होतात, नक्की बनवून बघा तुम्ही अशा पद्धतीची मेहंदी.
आज मी कोणतीही रेसिपी तुमच्यासोबत शेअर नाही करणार, तर माझ्या केसांची मी मेहंदी लावताना कोणती काळजी घेते हे तुमच्यासोबत आज मी शेअर करणार आहे. हा मेहंदीचा रंग म्हणताल तर तीन ते चार महिने सहज टिकला जातो. तुम्ही करून बघा हा प्रयोग, मेहंदीचा रंग अजिबात निघत नाही. तीन ते चार महिने हा रंग असाच टिकून राहतो आणि केससुद्धा खूप मस्त राहतात. चला तर मग आता मेहंदी हातानेच कालून घेऊया. त्यानंतर आपण हिला एक तासभर भिजवत ठेवणार आहोत. भिजवल्यानंतर मेहंदी एकदम मस्त होते आणि थोडीशी पातळ देखील होते आणि केसांवरती छान अशी बसली जाते. चला तर हाताने छान मिक्स करून घेतलेली आहे. तुम्ही हातामध्ये पिशवी घालू शकता, परंतु हाताला लागलेली मेहंदी आपण पाण्याने जर स्वच्छ धुतली साबण लावून तर सहज निघली जाते. त्यामुळे मी हातानेच कालून घेतलेली आहे. आता एक तासांसाठी मी याला भिजवत ठेवणार आहे. चला तर मग आता एक तासानंतर आपण बघू शकता मेहंदीचा रंगसुद्धा वेगळा झालेला आहे, एकदम तांबूस असा ब्राउनिश रंग आलेला आहे. आता एक तासानंतर मी तुम्हाला मेहंदी लावून दाखवते. आता केस मी अगोदर स्वच्छ धुवून घेतलेले आहेत मस्त शॅम्पूने. आता हातामध्ये पिशवी घालायची आहे, त्यानंतर आपण मेहंदी लावणार आहोत. तुम्ही कोणत्या पद्धतीने मेहंदी लावता त्या पद्धतीने ते मेहंदी लावून घ्यायची आहे. तर मी छोट्या छोट्या बट करून मेहंदी लावत असते, तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे या पद्धतीने. तर यामुळे माझे केस खूप मस्त होतात, गळणंसुद्धा केसांचं कमी होतं आणि एकदम छान असे दाट केस होतात. परंतु इथे मी शॉर्ट केसच ठेवत असते, कारण मी आता कट केलेले आहे, त्यानंतरच मेहंदी लावायला सुरुवात केलेली आहे. चला तर मग आता अशाच बट एक एक बट करून आपण केसांना मेहंदी लावून घेऊया. तुम्ही कोणत्या पद्धतीने मेहंदी लावता त्या पद्धतीने मेहंदी लावून घेऊ शकता. तर इथे एक एक बट काढायचे आणि नंतर मेहंदी लावायची आहे, त्यामुळे सगळ्या केसांना मेहंदी व्यवस्थित लागली जाते. तर यामुळे केस पांढरेसुद्धा होत नाही लवकर आणि एकदम काळे भंगार किंवा मग असे तांबूस रंगावरती राहतात. चला तर सगळ्या केसांना याच पद्धतीने बट करून आपण मेहंदी लावून घेऊयात. तर माझे केस अगोदरच सिल्की आहेत, तर चार ते पाच महिने झालेले होते मी केसांना मेहंदी लावली होती. आता मी पाच महिन्यानंतर मेहंदी लावत आहे. केसांचा रंगसुद्धा अजून गेलेला नाही, बऱ्यापैकी केस एकदम सिल्की झालेले आहेत अजूनसुद्धा. चला तर मग सगळ्या केसांना याच पद्धतीने बटाने आपण मेहंदी लावून घेऊयात. तर व्हिडिओमध्ये बघत असाल तुम्ही याच पद्धतीने सगळ्या केसांना मेहंदी लावून घ्यायची आहेत. आणि आपण जे पाणी गरम केलं होतं, उकळून घेतलेलं होतं मेहंदी लावण्यासाठी, त्या पद्धतीचं पाणी तुम्ही मेहंदीमध्ये भिजवण्यासाठी वापरा. नक्कीच केस तुमचे सिल्की होतील, त्यासोबत गळणंसुद्धा कमी होईल, पांढरे केस सुद्धा काळे होतील. खूप मस्त अशी मेहंदी लावली जाते, बघू शकता. चला तर मग सगळ्या केसांना मी आता मेहंदी लावून घेतलेली आहे. आपण ही एक अर्धा तास किंवा तीस ते चाळीस मिनिटांसाठी मेहंदी अशीच ठेवूयात. तर बघू शकता चाळीस मिनिटांनंतर केस मस्त वाळलेले आहे, सुकलेले आहेत. उन्हामध्ये केस वाळवायचे नाही, सावलीमध्येच वाळवून घ्यायचे. त्यानंतर मी अर्ध्या तासाने किंवा चाळीस मिनिटांनी केस धुतलेले आहेत. बघू शकता केसांचा रंग अगोदर वेगळा होता आणि आता कलर बघू शकता किती मस्त आलेला आहे. खूपच मस्त सिल्की केस झालेले आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जराही आवडला तर नक्कीच लाईक करा. इतरांसोबतसुद्धा तुम्ही हे शेअर करू शकता. हा व्हिडिओ खूप मस्त असे केस झालेले आहेत, एकदम जवळून दाखवलेले आहेत, एकदम सिल्की झालेले आहेत. तर चार ते पाच महिने केसांचा रंग तसाच टिकून राहतो. केसांचा रंग बघू शकता किती मस्त आलेला आहे. एकदम चॉकलेटी असे केस झालेले आहेत, एकदम सिल्की झालेले आहे. केसांचं गळणंसुद्धा कमी होतं आणि पांढरे केस असतील तर ते सुद्धा छान असे रंगले जातात, काळे होतात आणि पाच ते सहा महिने केसांचा रंग खूप मस्त टिकून राहतो. आजचा व्हिडिओ जराही आवडला तर नक्कीच लाईक करा, इतरांसोबतसुद्धा शेअर करा हा व्हिडिओ आणि तुम्हीसुद्धा या पद्धतीची केसांना मेहंदी नक्की लावून बघा आणि रिझल्टसुद्धा मला नक्की कळवा कमेंट्समध्ये. चला तर मग भेटूयात एका छानशा रेसिपीसोबत. आज मी रेसिपी शेअर केलेली नाही, तर मी तुमच्यासोबत फक्त केसांची काळजी कशी घेते मी हे तुमच्यासोबत शेअर केलं होतं. चला तर पुढची रेसिपी तुमच्यासोबत नक्कीच मी लवकरच घेऊन येणार आहे. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.